विचारा बघा.
विचार घे.
बार्शी तालुक्यात शिवसेना उबाठा गटाचे दोन तालुका अध्यक्ष झाले, त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
दोन फूट पडले का आपल्यामध्ये?
फूट पडली जरी असेल तशी फूट पडली असं म्हणता येणार नाही, का तर त्यांनी भाजपच्या धर्तीवर एक शहर विभाग म्हणजे बार्शी विभाग आणि वैराग विभाग असे दोन तालुका प्रमुख केले आहेत. पण त्या संदर्भात आम्ही वरिष्ठांकडं या संदर्भात लेखी आणि फोनद्वारे कळवलं आहे, तर त्यांनी यावर लवकरच निर्णय घेऊन सांगितलेला आहे. आणि युवा सेनेच्या वतीनं जर सांगायचं म्हणलं तर आम्ही मागील 3-4 वर्षापासून आदरणीय विनोद नाना वाणी जे आपले तालुका प्रमुख आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत होतो आणि यापुढेही त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय.
याच्या आधी कधीच दोन तालुका अध्यक्ष झाले नाही, ती पहिलीच वेळ आहे. त्याच्या मागचं कारण काय?
याच्या मागचं कारण जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर ते कुणीतरी कुठल्या तरी नेत्याच्या पुढे मागं करून एक राजकीय हट्टापायी ही संघटना कुणाच्याही मालकीची नसून ते एक संघटना वाढीसाठी कुणी काम केलं नसल्यामुळं पूर्वीच्या तालुका प्रमुखांना बढती दिली होती. परंतु त्यांनी त्यांचे जी काही राजकीय त्यांची ताकद लावायची असेल किंवा त्यांना यातून काही आर्थिक मिळकत असेल या आशेनं त्यांनी तालुका प्रमुख पद दोनसाठी मागणी केलेली होती.
बार्शी तालुक्यात आपण जे आता म्हणलेले दोन तालुका अध्यक्ष निवडी झाले, तालुका प्रमुख जे निवडी झालेले आहेत, यामध्ये खासदार यांचा काय हात आहे का?
असू शकतो, पण अजून त्यांनी खासदारांनी यावर ते मला वाटतं बाहेरगावी इतर म्हणजे कामानिमित्त दौऱ्यावर आहेत, तर त्यांनी यावर अजून तरी कुठलं उत्तर दिलेलं नाही आहे.
खासदारांची भूमिका काय आहे का?
त्यांच्या वतीनं जे प्रतिनिधी आले होते त्यांनी पूर्ण म्हणजे शिवसेना, युवासेना, युवती सेना, महिला आघाडी यांची तालुका प्रमुख नाना वाणींच्या घरी बैठक घेतली होती व त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही थोडंसं संयमानं घ्या, दादा आल्यानंतर या विषयावर बोलतील. आम्ही सगळेजण त्यांची वाट पाहत आहोत.
आपण जे पत्र दिलेलं आहे तालुका अध्यक्षाच्या निवडी संदर्भात, त्या पत्रावर जर काय कारवाई नाही झाली तर आपली पुढील भूमिका काय?
यावरील पुढील भूमिका आम्ही सर्वांच्या मध्ये ठरवू. आम्ही एक बैठक घेऊयात, त्यावेळेस खासदार असतील आणि मातोश्रीवरूनही काही वरिष्ठ नेते आहेत ज्यांचा आम्हाला आदेश आहे की तुम्ही थोडंसं सबुरीनं घ्या, त्यामुळे आम्ही त्यांचा आदेश पाळून.
अशी बी चर्चा चालू आहे की तुमच्या पक्षात फूट पडलेली आहे आणि फुटीच्या मार्गावर असल्यामुळे तुम्ही पक्षातनं बाहेर पडणार आहात असं चर्चा चालू आहे.
नक्कीच तालुक्यामध्ये जी चर्चा आहे, आपल्या कानावर आपली चर्चा आली असेल, तालुक्यामध्ये पक्षानं नानावानींची निवड केली होती, किंबहुना नंतर सेनाभवनला बसून काही नेत्यांनी त्या ठिकाणी फेरबदल करण्यात आलेला आहे. पूर्वी दोन तालुका प्रमुख कधीच नव्हते आणि यापुढे पण नसणार आहेत. युवासेना येथील जुने ज्येष्ठ सर्व पदाधिकारी या निवडीचा निषेध तर करतच आहेत.
सर्वांच्या भावना या उग्र आहेत. या या ठिकाणी दोन तालुका प्रमुख, एक काम करणारा आणि एक नेत्यांच्या मागं पुढं करणारा, मागं पुढं करणाऱ्यांची निवड या ठिकाणी केली गेली आहे. या ठिकाणी पुन्हा निवड करण्यामागचा आम्हालाही या ठिकाणी काम करणाऱ्यांना नेमकं तुम्ही काम करू नका पक्षाचं, की गप्प बसा हा संदेश यातून द्यायचा आहे. हेही या ठिकाणी काम करणाऱ्या पदाधिकाऱ्यांना आणि सर्व शिवसैनिक या ठिकाणी कळायला भाग नाही आहे. मातोश्रीवरून सर्व पदाधिकाऱ्यांना, नानांना वगैरे सर्वांना फोन झालेले आहेत. मातोश्रीवरून येत्या काही दिवसात, 4, 5, 6 दिवसात, 8 दिवसात मातोश्रीवर बैठक लागण्याची शक्यता आहे. त्यांनी तसं आदेश दिलेले आहेत किंवा 8 दिवस तुम्ही वेट करा. जर समजा मातोश्री बी या गोष्टीची दखल घेणार नसेल तर या ठिकाणी नक्कीच शिवसेना, युवासेना हे जे पदाधिकारी आहेत ते नक्कीच वेगळा निर्णय घेण्याच्या पवित्र्यात आहेत आणि लवकरच तुम्हाला या ठिकाणची एकतर धक्कादायक बातमी कळेल किंवा सुखद बातमी कळेल.
मी आत्ता म्हणले एका नेत्याच्या मर्जीसाठी, फक्त नेत्याचं नाव काय?
नेत्याचं नाव तुम्हालाही माहीत आहे. पक्षांतर्गत दोन गट आहेत, एक काम करणारा आणि एक मागं पुढं करणारा, असे दोन गट आहेत.
एक नेत्याची सेना आणि एक शिवसेना.
आपण पत्रकार म्हणून या ठिकाणी ज्यावेळेस या आंदोलनाच्या बातम्या आपण लावत आहात, या ठिकाणी ज्यांची निवड केली आहे मागील 8 वर्षापासून त्यांची निवड होती. मी या ठिकाणी युवा सेनेच्या माध्यमातून पक्षांतर्गत उपळी तर आहेत, मी त्यांना प्रश्न विचारू इच्छितो ज्यांनी कोणी निवड केली असेल की साहेब, आम्ही पूर्ण जो बंड पुकारलेला आम्ही माघार घ्यायला तयार आहे, फक्त सदर व्यक्तीच्या आपण निवडीसाठी जो आग्रही आहेत त्यांनी 8 निवेदनं आणि 8 आंदोलनं केलेले 8 वर्षामध्ये आपण आमच्या निदर्शनात आणून द्यावं. आम्ही जी बंड पुकारत आहे त्या व्यक्तीबद्दल आम्ही पूर्णपणे माघार घेऊन ज्या जो सांगचाल त्या व्यक्तीशी आम्ही काम करायला तयार आहेत. पण या ठिकाणी जी पक्षानं दखल घेणं गरजेचं आहे, पक्ष ही काही गोष्टीला मजबूर झालेला आहे, पक्ष दखल घेणं गेलेला आहे. वेट अँड वॉचमध्ये आम्हालाही थांबवलेलं आहे पक्षानं. आम्ही पण एक 5-6 दिवस वेट करू शकतो, अन्यथा आमचाही उद्रेक होण्यास मागं पुढे आम्ही बघणार नाही.